तर मंडळी या दुपारचं जेवण करायला आजी इकडे बसलेली आहे आणि आजीने आहे ना आज खास माझ्यासाठी आहे ना कोकणातील आहे ना महागडी भाजी म्हणजेच काजूंच्या गराची भाजी बनवलेली आहे खास. आणि इकडे तांदळाची भाकरी आहे. सात चढवत आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत आणि आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मित्रांनो आपली पालखी आहे ना दुसऱ्या गावांमध्ये आहे ना आपल्या भक्तांना भेट देण्यासाठी गेलेली आहे. तर मित्रांनो आपली आज पालखी आहे ना श्रीवर्धनमध्ये भरटकोल गावामध्ये आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. तर माझ्याबरोबर हिरेन असणार आहे आणि बघूया अजून आपले काही नवीन खेली आलेले आहेत की नाही ते. तर मग आम्ही आता निघालोय खेली जायला. आणि मित्रांनो आज आहे ना खेली चाललोय आपण, तर पायामध्ये चप्पल नसणार आहेत. चल मग हा. चला, आले आल्या जेवलोय फक्त आणि निघालोय. <laughs> तर मित्रांनो आपले फायनली तीन खेले भेटलेले आहेत आणि फोन करून करून कंटाळवलं साल्यानी. किती फोन कराल?
तू येत नाही त्याला आम्ही काय करणार?
अरे एक घास तर खावत नव्हता तर एकसारखाच फोन होते. तर इकडे आहे सिद्धू जिगरभाई आणि आपला फंटर आज सोबत आपल्या आलेला हिरेन. मग चला, ए कुठे ऍक्च्युली पालखी कुठे आहे ती सांग.
चला निघूया. आपल्याला आता जायचं आहे भरटखोल.
भरटकोल की जीवना?
भरटखोल तिकडनं जीवनात जायचं आहे संध्याकाळी.
भरटकोलमध्ये आहे ना.
कॉल करू तरी पण एकदा.
तरी एकदा कॉल करून विचारू.
चला, आपल्या गावापासून आहे ना किती किलोमीटर आहे भरटकोल ती बघूया.
चला,
हे बघा भरटकोल आपण टाकलेला आहे. तर मॅप आहे ना आपल्याला एक तास एकतीस मिनटं दाखवतोय, त्रेचाळीस किलोमीटर ना. आपले सुद्धाच पालखीची भेट होईल आणि संकासूरचं दर्शन सुद्धा होईल. चला मित्रांनो, खेली आहेत ना निघालेले आहेत दोन बाईकवरती. आमचा ड्रायव्हर आता चेंज झालाय, मी आराम,
आमचा पण ड्रायव्हर चेंज झालाय.
दोघं ड्रायव्हर चेंज आहेत. चला, आई जाखमाता देवीचा
जय सो.
भरटकोल भरटकोल. मित्रांनो आपण आता आहे ना बागमांडला साईडला जातोय, कारण आपल्याला श्रीवर्धनमध्ये जायचं आहे. तर आपण इथून आता जेटी पकडलेली आहे. तर बापवांच्या नंतर आहे ना आपल्याला इकडे हा रानवली गाव दिसतोय. दोन्ही साईडला मला वाटतं गाव आहेत.
बापवन आणि रानवली गाव आहे ना जवळजवळ आहेत. तर मंडळी आम्ही गेलो होतो भरटकोलमध्ये, पण पालखी निघाली भरटकोलवरून. मग आम्ही आता आलो आहे जीवण्यामध्ये. आमचे खेली सिद्धू भाई गेल्या वर्षीचे खेली गाडीवाले इकडे आहेत. हा आता जीवनामध्ये आलो होतो ना, हा भरटकोलला गेलो होतो हा तिकडे. हा इकडे आमचे मामा आहेत सनईवाले, खास सनई वाजवणारे. चला तर पालखीचं दर्शन घेऊया. सगळे सगळे आपले खेली आहेत. राम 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 दीपक दा, साईराम साईराम. चला आपण पालखीचं दर्शन घेऊया. तर चला आमचे ह्या वर्षीचे संकासूर साजन भाई. हो खेली खेली दमलो गे, भरटकोलला घेऊन गेले, आलं डायरेक्ट जीवनात.
अरे अर्ध्यात भेटली आपल्याला पालखी.
चला सगळे खेली भेटलेले आहेत आता. संकासूरचा आता सात चढवत आहेत. कोपरा बांधल्याच्या नंतर आहे ना संकासूरचा रूप बघा कसा वाटेल, एकदम भारी. आपली पालखी आता जीवना कोलीवाड्यामध्ये आहे आणि सगळे आता कोलीवाड्यामधली माणसं आहेत ना आईला भेटण्यासाठी तिची ओटी घेऊन आलेली आहे तिथे.
आई जाग माझा आले श्री घरोघरी का.
अरे हो हो, अरे हो, संगत झाली बोल्या. नाच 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 नाच.
नाच नाच
<laughs> तू मग शिकरे नाचा बरोबर, मग सर्व काय.
तर मंडळी आपण वरचा जीवना कोलीवाडा हा गाव घेतोय आणि आई आहे ना प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आहे ना आपल्या भक्तांना भेट देते.
नाव काय?
अश्विनी संजय पावशे, दत्ता धर्मा पावशे.
आई जाग माता काल श्री करून काल काय
दाता का नाही ते?
सागर काय माझे
दाता का नाही ते? हा देवा प्रार्थना प्रार्थना.
काय इकडे इकडे राजा.
पुढे जा पागल, पुढे जा, पुढे जा.
तर मंडळी आजची रात्र आहे ना वरचा जीवना कोलीवाडाच आपली पालखी घेणार आहे. तर आज रात्रीचे किती वाजता आहेत बघूया.
कारला माझा
हा दादा आम्ही दोघांचं काढ.
जयचा सामान चिंता, जयचा सामान चिंता.
तो नाही करताय.
बघताय बघ कसं आहे.
आई जाग मता काल हे श्री कर काल काय.
पाय भाजतायत वाळून. लाल झेंडा पाठीमागे आणि वाजंत्री पाठीमागे आहेत आणि खेली धावतायत आमचे.
तर आत्ताच आहे ना मंडळी, जीवना कोलीवाडा आहे ना पूर्ण गाव पालखी भेट देऊन झाली आणि आता आम्ही चाललेलो आहोत दुपारचं जेवण करण्यासाठी. चला मंडळी, आजचं दुपारचं जेवण आमचं जीवना कोलीवाड्यामध्ये. सगळे खेली बसलेले आहेत जेवण करायला. आमचे संकासूर सुद्धा आमच्या सोबतच बसलेले आहेत. चला सुरुवात. आणि मित्रांनो आता आपली पालखी आहे ना श्रीवर्धन दांड्यामध्ये आलेली आहे आणि रात्रीपर्यंत तरी आहे ना पालखी आपली दांड्यामध्येच असणार आहे. तर मित्रांनो कोलीवाड्यामध्ये आहे ना पालखीसोबत आहे ना भक्तांनी खूप धमाल मजा केली. तर आजचा आपला व्हिडिओ आहे ना हा दोन दिवसाचा असा पूर्ण असणार आहे. तर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असलेलं बेलचं बटन दाबा आणि बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचत राहतील. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.